नमस्कार मॅडम. नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्ते.
मला गेल्या वर्षापासून युरिनचा त्रास होता आणि किडनी स्टोनचा पण प्रॉब्लेम आहे.
ओके.
तर आता कधी कधी खूप जळजळ होते आणि खूप असं त्रास होतो मला आणि ट्रीटमेंट पण चालू होती मध्यंतरी माझी.
अच्छा अच्छा, ओके.
तर काय करावं काय सुचत नाही. तुम्ही सांगाल का सर प्लीज उपाय?
अच्छा, ओके. मला एक महत्त्वाचं सांगा, त्याला काही तुम्ही लेझर, लिथोट्रिप्सी किंवा एंडोस्कोपी काही ट्रीटमेंट केली का?
नाही नाही, तसं काही नाही केलं सर. आणि आता काय मुलबाळ पण नाही आम्हाला, गेले 12 वर्ष लग्न झाले, मुलबाळ पण नाही अजून.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे. चला सांगूया तुम्हाला, मी महत्त्वाचं सांगतो. आणि साहेब महत्त्वाचं सांगा की तुम्हाला काही सेक्शुअल ॲक्टिव्हिटी याचा काही संबंध आहे का, याबद्दल विचारायचं आहे का?
काय बोलताय सर?
काही संबंध करण्यामध्ये यामुळे जळजळ किंवा आग होण्यामुळे याच्याशी रिलेटेड काही विचारायचं आहे का?
नाही, तेव्हा तर होतो त्रास, पण आता म्हणजे किडनी स्टोनचा पण गेल्या वर्षी प्रॉब्लेम होता.
हां,
आता मी टेस्ट केलं तर ते बोलले की 4 इंचाचाच खडा आहे तो, काय त्रास होणार नाही असं बोलले सर मला.
ओके ओके, चला चला, नक्कीच सांगूया तुम्हाला.
दुसरे डॉक्टर बोलले असं.
खूप सुंदर प्रश्न आहे आणि याचा संबंध कसा येतो तुमच्या जेनायटो युरिनरी सिस्टमला सांगूया आपण. बघा किती कॉमन समस्या आहे की नाही, मुतखडा होणं.
हं, हं. हो, किडनी स्टोन.
आता तुम्ही पहा, किडनीचा संबंध जरी किडनीवर असेल तर मूत्रवाहिनी आहे, ब्लॅडरमध्ये येणार, नंतर जेव्हा तुम्ही युरिनेशन कराल त्याचा संबंध परत योनीशी आणि त्याचबरोबर त्यामुळे युरिन इन्फेक्शनशी येतो.
हं, हं. बरोबर. हं, हं. बरोबर आहे, इन्फेक्शन होणार.
आणि यामध्ये महत्त्वाचं मला एक गोष्ट सांगायचं आहे की तुमच्या ॲक्टिव्हिटीचा फायदा आणि 4 mm स्टोन सांगितला, यामुळे देखील निघून जातो.
हं, हं. बरोबर. हो, नक्कीच.
सरप्रायझिंग आहे ना? सांगूया. प्रत्येक गोष्टीची एक ॲनाटॉमी, फिजिओलॉजी आणि बायोकेमिस्ट्री असते. पेन हा एक असा रिफ्लेक्स आहे, कुठल्या व्यक्तीला साधा हेडॅक जरी झाला ना तो कॉन्सन्ट्रेट होऊ शकत नाही. आणि असा हेडॅक झाल्यानंतर आहे, हेडॅक आहे, किडनी पेन आहे, युरिनरी इन्फेक्शन आहे, बर्निंग आहे, मग तुम्ही ॲक्ट करू द्याल का पार्टनरला? अजिबात नाही. मग महत्त्वाचं आहे तुम्ही हेल्दी राहण्यासाठी काय पाहिजे? हायजीन तर ओके आहेच, त्याबरोबर तुम्ही ॲक्टिव्हिटी जर रेग्युलरली केली तर फॉर एक्झाम्पल ह्या म्हणतात की मला किडनी स्टोन 4 mm आहे, त्याला काही करायचं नाही, बरोबर आहे. 4 mmचा स्टोन हा त्रास देत नसतो, पण नेहमी महत्त्वाचा असतो, हा स्टोन हा फिरता असतो, बऱ्याचदा अचानक तो मूत्रवाहिनीमध्ये येऊन, कारण त्याचा डायमीटर हार्डली 1 ते 2 mm असतो, तो अडकू शकतो, त्या ठिकाणी हायड्रोनेफ्रोसिस होऊ शकतं, पेन होऊ शकतो. मग अशा केसमध्ये मी एक महत्त्वाचं वाक्य वापरतो, असे लहान लहान स्टोन तुम्ही ॲक्टिव्हिटी रेग्युलर केल्याने पासआउट होतात. तुम्ही म्हणाल ॲक्ट कुठं राहिला, किडनी कुठं राहिली, स्टोन कुठं राहिला, संबंध आहे. जेव्हा ॲक्टिव्हिटी होते तेव्हा मसल रिलॅक्संट तयार होतात, डोपॅमिन आहे, ऑक्सिटोसिन आहे, बऱ्याचदा हे हार्मोन्स जे आहेत लव मॉलिक्युल आहेत, मसल रिलॅक्स करतात. त्या ठिकाणी छोटा आलेला स्टोन त्या UV जंक्शनमधनं ब्लॅडरमध्ये येतो आणि तिथून तो युरिनद्वारे बाहेर जातो. खूप सुंदर प्रश्न विचारला तुम्ही, तुमचं अभिनंदन आणि कौतुक. जरी स्टोन असेल घाबरू नका, ट्रीटमेंट आहे, तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजीना भेटा, फॉलोअप चालू ठेवा. काही होत नाही म्हणून ठेवलं तर होण्यापर्यंत वाट बघायची नसते आणि कसा नॅचरली जाईल नक्कीच याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन केली जाईल. आमच्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात याची खूप छान माहिती दिलेली आहे.
नक्कीच.